कारगिल हल्ल्यात होता पाकड्यांचा सहभाग. पाकड्यांच्या सहभागाची प्रथमच कबुली. पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने केलं कबूल. मणिपूर हिंसाचारात कुकी अतिरेक्यांनी सोडले रॉकेट. हिंदू मैतई समाजावर रॉकेट हल्ला. मणिपूर मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मदत याचना. केंद्रीय गृहमंत्री दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक होण्याची शक्यता. महायुतीवर खडसेंचा टीकेचा सूर कायम. राज्यात जनता त्रस्त, मविआचे सरकार यावे. भाजपात प्रवेशासाठी इच्छुक खडसेंचे सूरच बदलले. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. राज्यभरातील नागरिक मायानगरीत पोहोचले. राजकीय नेत्यांसह कलाकारही दर्शनाला. दगडूशेठ गणपती समोर सामूहिक अथर्व शीर्ष पठण. अथर्व शीर्ष पठणामध्ये हजारो महिला सहभागी. दीड दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत लाडक्या बाप्पाला निरोप. मुंबईकर गणेश भक्तांसाठी खुश खबर. रविवारी कोणताही रेल्वे ब्लॉक नाही. उपनगरीय रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक नाही.